बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
फोटो व्हिडिओ करू.
सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय.
सेवालाल महाराज की जय.
राष्ट्रीय बंजारा सेनेचा राष्ट्रीय बंजारा सेनेचा सेवालाल महाराज की जय.
विजय असो. विजय असो.
वसंतराव नाईक की जय.
राष्ट्रीय बंजारा सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जयकुमार राठोड साहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि या राष्ट्रीय बंजारा सेनाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष प्रभारी आमचे मित्र राजेश भाऊ राठोड, पार्वती चव्हाण, संजय खंदारे, आमचे प्रवीण, आमचे मेडिकल राठोड आणि सर्व उपस्थित राष्ट्रीय बंजारा सेनाचे सर्व कार्यकर्ते मित्र.
समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या अनुषंगानं आदरणीय महाराष्ट्राचे दिवंगत मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेबांचा वारसा घेऊन सेवालाल महाराजांच्या आशीर्वादानं या महाराष्ट्राला पिंजून काढण्याचं स्वप्न आदरणीय जयकुमार राठोड साहेबांनी घेतलं आणि समाजातला प्रत्येक घटक हा समाजात एकरूप राहिला पाहिजे आणि समाजाचं संघटन हे देशाचं भवितव्य घडू शकतं, महाराष्ट्राचं भवितव्य घडू शकतं आणि समाजाच्या विकासासाठी आपण एकत्र येऊन आपला शैक्षणिक, आपला सगळ्या गोष्टीचा मार्ग या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून निघू शकतो. म्हणून आपण सर्वांनी मिळून या राष्ट्रीय बंजारा सेनेच्या पाठीमागं, आदरणीय जयकुमार राठोड साहेबांच्या पाठीमागं आपण खंबीरपणानं उभं राहण्याचा संकल्प आज या शेवली सरकारच्या माध्यमातून आदरणीय राजेश भाऊ राठोड, पारुबाई चव्हाण व सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं साहेब तुम्हाला आमचा शब्द आहे की या परिसरामध्ये सर्व तांडे असतील, गाव असेल, त्या ठिकाणी आमचा समाजाचा जो घटक असेल या घटकांना न्याय देण्यासाठी तुमच्या मार्गदर्शनाखाली, तुमच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय बंजारा सेनेचा अत्यंत जोमानं काम कार्य पुढे नेण्याचा संकल्प आम्ही या ठिकाणी मी भीमउद्योग अभियानाच्या माध्यमातून आपल्याला शब्द देतो. आपणास पुढील कार्यासाठी आपल्याला भरभरून आम्ही मनापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं आपण हे कार्य पुढे न्याल ही अपेक्षा बाळगून आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
आज शेवली एरियामध्ये आपण पहिलं जी शाखा ओपन केली ती शेवली गावामध्ये केली आणि दुसरी शाखा आपण आता ह्या तांड्यामध्ये, खांबेवाडी ह्या तांड्यामध्ये आपण आज दुसरी शाखा आपण ओपन करतो. खरं म्हणजे संत सेवालाल महाराज, संत सेवालाल महाराजांनी आमच्यासाठी, बंजारा समाजासाठी जी तळमळ केली, त्या गावागावात जाऊन त्यांनी एक समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. ह्या माध्यमातून त्यांचे विचार आणि तसेच आमचे बंजारा समाजाचे हरित क्रांतीचे प्रणेते नाईक साहेब यांचे विचार घेऊन मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय, महाराष्ट्रामध्ये आज काम करतो. खरं म्हणजे माझा बंजारा समाज आज तांड्यागाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की यांना खरंच आज आम्ही ज्या जीवन जगतोय ह्या जीवनामध्ये आम्हाला काही गोष्टी मिळतात, काही गोष्टी मिळत नाही. याचं कारण आहे की आमचा बंजारा समाज हा तुटलेला आहे आणि बंजारा समाज तुटलेला याच्यामुळे आहे की आमचा समाज एकत्र करणारे लोक फार कमी आहात. आज मला ह्या तांड्यामध्ये सगळ्यांना, मला सगळ्या युवकांना सांगायचं आहे, बंजारा समाज हा आपला इतिहास जर बघितला, बंजारा समाजासारखा कुठला समाज नव्हता जो आज शक्तीने राहत होता. गाव आपण ज्यावेळेस व्यापारामध्ये होतो त्यावेळेस सुद्धा आपण बघतो बंजारा समाज हा प्रत्येक समाजाला मदत करायचा आणि मदत करून बंजारा समाज हा फक्त बंजारा समाजापुरताच नसून आज आपण देशामध्ये बघतो, देश जे स्वातंत्र्य झाला याच्यामध्ये सुद्धा बंजारा समाजाचा हात आहे. ज्या सैनिकाला त्यांच्यावर अतिक्रम व्हायचा, त्यांच्यावर ज्यावेळेस हल्ला व्हायचा, त्या बंजारा समाजाने साहित्य पुरवून त्यांना मदत करायची. ह्या बंजारा समाजाने दळणवळणाचं कार्य जे काम यांनी बंजारा समाजाने केलेलं आहे. त्याच्यानंतर बंजारा समाजाला जागरूक करणारे आमचे संत सेवालाल महाराज. त्याच्यानंतर खास करून माझ्या संघटनेचे प्रदेश अध्यक्ष जे प्रभारी आता राजेश भाऊ आहेत, मी त्यांना हे सांगू इच्छितो की आज आपल्याला तुम्हाला महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष म्हणून प्रभारी केलेला आहात. काही दिवसांनी तुम्हाला अध्यक्ष पण शिकवायला लागणार आहे, कारण तुमचे कामं मी बघितलेलं आहे. तुमच्या कामावर विश्वास ठेवून मी तुम्हाला हे प्रदेशाध्यक्ष प्रभारी म्हणून तुम्हाला पद दिलेलं आहे. तसेच आमचे पारूबाई ज्या समाजासाठी तळमळ करतात, त्यांचे मी अर्धे एक तासापासून आम्ही सोबत आहे. त्यांच्या सारखे तोंडातून एकच आहे, समाजासाठी मी जीव देऊन टाकेल, समाजासाठी मी काही करू शकते. असेच लोक आपल्याला, अशाच महिला आपल्याला या समाजासाठी, संघटनासाठी आवश्यक आहे. आणि मी सगळ्याला सांगू इच्छितो, ही संघटना नुसतं नॉमिनल संघटना नसून पैसे खाणारी संघटना नाही राहणार, ही तुम्हाला न्याय देणारी संघटना आहे. मी एवढं आज तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या गोरगरिबासाठी ही संघटना आम्ही चालू केलेली आहे आणि तुम्हाला गोरगरिबाला नक्कीच या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मदत करणार आहे. तुमच्या सुखादुःखात नक्की आम्ही तुमच्यासोबत राहणार आहोत. मला सगळ्यांना एवढं सांगायचे आहे.
जय सेवालाल महाराज की जय।
ज्या आमच्या बंजारा समाज आज आम्ही आरक्षणासाठी लढतोय, खरं म्हटलं आदिवासी असून सुद्धा आम्हाला आदिवासी म्हणजे आज आम्ही आदिवासी नाही म्हणून असं आम्हाला आरक्षण नाही. OBC व्हीजेएनटीमध्ये इथं महाराष्ट्रामध्ये आहोत, काही ठिकाणी SC मध्ये आहे, कुठे ST मध्ये आहोत. पण आमचा समाज आणि आम्हाला आमच्या सेवालाल महाराजावर विश्वास आहे की नक्कीच आम्हाला आदिवासीमध्ये आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण मिळेल. आणि याच्यासाठी आम्ही राष्ट्रीय बंजारा सेना लढा देत आहे, शेवटपर्यंत लढा देणार आहोत. आणि सगळ्याला त्या मंठा तालुका, परतूर तालुका, जालना जिल्ह्यामध्ये प्रत्येक तांड्यामध्ये शाखा ओपन करायचा माझं माझं स्वतःचं माझ्या मनात आहे, इच्छा आहे आणि या माध्यमातून कामं करायची सगळ्याला मला तेथे मला इथं सगळ्या बंजारा समाजाला मी आवाहन करतो, एक व्हा, एकत्र राहा. काही लोक आपल्याला आपल्या आपल्या इलेक्शनमध्ये असू द्या, कुठल्या काय याच्यामध्ये आपल्या भावाभावातच आपले लावून देतात. आपण एक अलग अलग होतो आणि आपला फायदा ते उचलतात. तसं करू नका. कोणी आपला भाऊ जर चांगलं काम करत असेल त्याच्यासोबत राहा आणि त्याच्यासोबत आम्हाला पण सांगा, आम्ही सुद्धा तुमच्यासोबत राहू. आणि पुढचे जे कामं कुठले असेल, काही अडीअडचण असेल, आमचे नंबर घ्या. कुठल्याही बी तुमच्या कुठल्याही बी दवाखाना असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, कुठल्याही अडीअडचण असेल तर संघटनेच्या माध्यमातून आम्हाला फोन करा. नक्कीच आम्ही तुमच्या सेवेत नक्की हजर राहू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय सेवालाल.
गोर जगदंबा याडी, सेवालाल महाराज, वसंतराव नाईक, ये आपण गोर बंजारा जंगलेम रेते ते, जना सुशिक्षित कोनी वेते आपण लोक। अब सारी बंजारा आपण सुशिक्षित वेगे छ। तरी आपण जर हानू जर एकी करिया, तो आपण नक्कीच दिल्लीम झेंडा फडकाय सिरियाळ कोनी। पण आपणे समाजेन ये राजकारणी लोक सारी वाखरन लेर काम करत छ। आपण समाज जको केरीला भडको भुडकोच रच। जर आपण कधी सेवालाल महाराजे जर गोर बंजारा खासच जर विया अन ओर नेतीती चालिया, तो जर खरोखरच आपण दिल्ली लगू पोहोच सकाचा। आपण वसंतराव नाईक जे वेळान मुख्यमंत्री हो, वो वेळान आपण कोई गोर बंजारान कळतो तो कोनी, माळेम र, खोळाम र, दरियाम र, वो टाइमेन जर वसंतराव नाईक मुख्यमंत्री वेगो, अन आपण मंत्री संतरी वेन आपण लोक जको लोकुर झेंडा वठारे। तो <clears throat> उज हमार मागणी छ एक की महाराष्ट्रभर सारी लोक आपणे सेवालाल महाराजेर लोहीर छा, आपण उज एकी करणू अन हानूज आपण संघटनार नाम बढ़ाणू। अन आपण जर सारी जर एवढी मराठा, एक मराठा लाख मराठा कच, तो आपण बंजारा काही कमी छेई चा। आपण जर हैदराबादेर माई सेवालाल महाराज सारी ये राज्य नष्ट करनाको तो आपण मुख्यमंत्री लोकून येर लोक दिल्ली लगू पोहोच सकानी काई? आपण नीतिमत्ता रखाडो।
हा, बोला की. काय मन मारले का मी? ते कमीत कमी बघा सांगतो, 4-5 दिवस झाले बघा, तर झाले सांगतो.
बरोबर. परवा जेवण करा तो. जेवण परवा. कोण मूर्तीचं?
काय कोणी?
महाराज की जय.
सेवालाल महाराज की जय.
ये राष्ट्रीय बंजारा सेनारे शाखा उद्घाटनेर प्रसंगी आज आपण ये कार्यक्रमेन उपस्थित सर्वप्रथम आपण राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमारजी राठोड, ओनूर सोबत सहकारी मंडळी आणि आपणे सोबत आयेवाळो आपणे शेवली परिसरेर संजयजी भालेराव साहेब, संजय खंदारे साहेब, पारुबाई चव्हाण, बाकी से सर्व आहे, भाऊसोबत से aurangabad येथील पूर्ण मंडळ आणि आपणे टीम वर्क येनूर शहर.
सर्व शिवनगरचे व परिसरातील सर्व बंजारा सेनेचे कार्यकर्ते मित्र, जयकुमार राठोड साहेब गेल्या अनेक वर्षापासून, 15-20 वर्षापासून बंजारा समाज माझा एकत्र झाला पाहिजे, समाजाच्या तळागाळातल्या घटकापर्यंत आपण पोहोचून न्याय हक्कासाठी आपण कुठंतरी एक संघटन आपलं उभं असलं पाहिजे. समाजाच्या हितासाठी राष्ट्रीय बंजारा सेना नावाचं संघटन त्यांनी तरुणांसाठी, उज्ज्वल भविष्यासाठी माननीय आपले दिवंगत मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेबांचा वारसा, त्यांचा विचार, त्यांची प्रेरणा महाराष्ट्रातील तांड्या वस्त्यामधील बंजारा समाजाच्या पर्यंत पोहोचल्या पाहिजे. संत सेवालाल महाराजांचा विचार घेऊन अहोरात्र आपल्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन या महाराष्ट्रामध्ये पिंजून काढलं आणि राष्ट्रीय बंजारा समाजाचं कार्य हाती मोठं कार्य त्यांनी या ठिकाणी घेतलं. मी भीमोद्योग अभियानाच्या वतीनं आदरणीय साहेबांचं मनापासून खूप अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा देतो. माझी विनंती आहे की या राष्ट्रीय बंजारा समाजाच्या सेनेच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून आपल्यावर जी जबाबदारी टाकली या परिसरातील आपल्या समाजाला न्याय हक्का देण्यासाठी तसेच बहुजनाच्या हितासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आपण न्याय देण्याचं कार्य या सेनेच्या माध्यमातून करून जयकुमार राठोड साहेबांचे हात बळकट करून त्यांना या महाराष्ट्रातलं एक उभं आयुष्यातलं एक प्रेरणास्थान आपण या ठिकाणी उभं करावं अशी आशा बाळगून या ठिकाणी पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय सेवालाल.
जतरा धन्यता द्या ओतरा कमी छ. आपणे समाजेर माई हाई काम हेणू असे आपणे जयकुमार भाऊजी छ, ये समाजे असू आज लोक प्रत्येक लोक हिते करता छ, पण हाई समाजेर हित करेवाळो हमारो खरोखर देखेन लगे जयकुमार भियान जतरा धन्यता द्या आपण ओतरा कमी छ. कारण असे लोक जर समज असे काम करते रे, समाजेर काम करते रे, आपण तो हर पक्षेर माई देखरे छा, वो पक्षे करता लढरे छ, वो ओनूर हिते करता लढरे छ, पण हाई जो काम ठामेलो छ भिया, हाई समाजेरो आछे कामे वासु काम ठामेलो छ. कारण हमारो राजू नायक हो, हमारे श्रवण भाऊ, हमारे यादव चौहान, हमारे भाले भाऊ, हाँ, भालेकर, आणि वतेज हमारे सरपंच।
सेवालाल महाराज, आई जगदंबा देवी, संत रामराव बापू आणि मराठवाडामा जे बंजारा समाज जागृत किदो संत ईश्वरसिंह महाराज, तेनेर आशीर्वाद लेऊन दी शब्द बोलू छू। आज जे आपण संघटना, ते खरं म्हणजे राष्ट्रीय बंजारा सेना, ही राष्ट्रीय बंजारा सेना आज ताकद छ की बंजारा सेनार जे बंजारा छ, उ सेनार सेना करन आपण हाई किदे छा। सेना म्हणजे तमने मालम छ की देशेर संरक्षण करच उ सेना, सेना। कारण एक बंजारा समाजेर एक सेना म उभो करू छु की आपणेन आज बंजारा समाजे पर देखाचा आपण गोरगरीबे पर अन्याय वच, गोरगरीबेर काही काम करेनी, गोरगरीबे पर विचार लेनी। मग 18 वर्षाची बंजारा समाजेर काम करू छु, अनेक संघटना काम केलं, प्रदेश अध्यक्ष करन, जे माजी खासदार छ, आज आमदार छ, मंत्री छ, वोने सोबत काम करू छु। पण मग कराई मारा एरिया मा आतानी कराई केला कोनी, म ये लेवल काम करू छु, असो काम करू छु, असो करू छु, काही करू छु, कराई केला कोनी। मने मार एक जिद्देती, मने एक वाटतो तो, मार स्वतःर एक संघटना रे इच्छा, वो संघटना माध्यमाती मार समाजे, मार लोकून एकत्र लाई, मार विचार येते। आज म्हणजे संघटना जे चालू केलो छु, आज संघटना माईती मारकन 600 लोक आज नियुक्ती वेगी छ महाराष्ट्र माईती। सरपंच साहेबेन मालम छ। म संघटना जे चालू केलो छु, निस्वार्थ काम करेर म माईती हे करेलो छु। म जे काम करू छु, ई काही पिसा लेन काम करू नी, संघटना येचो नी, समाज येचो नी, म जे समाजेर काम करू छु, ई निस्वार्थ काम करू छु। मार समाज जे गोर गरीब छ, ये न्याय देवाळा जे नेता छ, तमने मालम छ, आपण नेता कसे छ, काई कररे छ। आज समाजे आपण देखरे छा, समाजे अन्याय वेरे छ, अत्याचार वेरे छ, समाजेर आज आरक्षण विषय छ, आरक्षण आपणेन मळरो कोनी। आज ST मा आपण ऑलरेडी ST मा छा, ST मा रेन सुद्धा आपणेन आरक्षण ST मा मळरो कोनी। आज UGT मा आपण आज महाराष्ट्र मा छा। मार हीच विचार छ की बंजारा समाज जे नाईक साहेब आपणेन सारू करन गो छ, नाईक साहेबेर जे विचार छ, विचार लेन चालेरो, समाजेन आपण एकत्र करेरो। म तो केरो छु, तरुणीन युवकेन केरो छु, दारू पियो, पण लिमिटेम पियो। ब्याव ये जे जिंदगी जे मळी छ, आपणेन काही बार बार मळेनी। ई जिंदगी अनमोल जिंदगी छ, येर आपण विचार करानी। पण देखो जो आपण यहाँ पर काही परबाती दारू पिऊ करत, कमी वयमच हे जायचं, उदाहरण लारे तमार छोरा विकास करन, मग देखो जो परिस्थिती। अशी परिस्थिती मत रो। आपण जिंदगी छ, आपण समाज छ, आपण लार, आपण फॅमिली छ, आपण परिवार छ। येन देखन तक वागो, आछे रो, एकत्र रो, आपणे आपणे लढाई मत करो, आपण आपण पग पकडन खिचो मत। नाईक साहेब केन चले गोच। आपण खेकडे दाखल जात सका, आपण खेकडे दाखल वगैरे पग पकडे खिजार काम करायचा, वो सो मत वागो। तर नाईक साहेब विचार लेन चालो। नाईक साहेब जे आछे विचार केला तो वो विचार लो, वाईट विचार मत लो। संत सेवालाल महाराज सुद्धा ऊच किदोच। आपणे सारू वाया कोनी किदो। सेवालाल महाराज जो कोण अतरा वोर हे तो समाजेर काम करतो तो, आता तळमळ रीती ती वन देवी प्रसन्न की ती, देवी वोर लार लागती ती। आणि देवीन सुद्धा वो केला तो, देवी सुद्धा वाया करा करन केला लागती, पण वो देवीन सुद्धा केला, वाया कोनी करा, मार समाज सारू मन अनुज रेर छ।
असे विचार छ, असे विचार लेन चालो। समाज, आपणो समाज नानके छेचा, 1 कोटी 20 लाख समाज छ। आज बंजारा समाजेर जर परिस्थिती दिटे तो आज काय कसं हाते मोजे मात्र आपण आमदार खासदार का छ का आपण एक छेचा। आज जर बंजारा समाज जर एक वेगो तो आपण महाराष्ट्रामध्ये 20 आमदार आणि पाच खासदार निवडून आ सकत। आपण एक छेचा, आपण फायदो दुसरा समाज लेरेचा, आज आपण गुलामगिरी, आज बी परिस्थिती असं, आपण लोकूर गुलामगिरी, लोकूर लार फरेचा, साहेब करन, हाई करन उन्हें लार फरेचा, वो परिस्थिती मत आये दो। आपण एक रो, आछे वागो, तमार सोबत हम छा, हमार संघटना छ, हमार संघटना जे ध्येय छ, स्पष्ट छ। संघटना मत पिसा कमा करता संघटना कोनी खोल मेलू छु। फक्त म समाजे पर जे अन्याय रच, ओने बी लढाई करता म संघटना खोलू छु आणि समाजेन मन न्याय देर छ आणि समाजेर माध्यमेती, संघटनार माध्यमेती एक समाजेर सेवा, समाजेन मन न्याय देर छ आणि समाजेर माध्यमेती, संघटनार माध्यमेती एक समाजेर सेवा करेच कर म संघटना खोलू छु। आज मार संघटनेर प्रदेश अध्यक्ष छ, प्रभारी करन हमार राजेश भाऊ छ, मार संघटनार आज संभाजीनगर इथे मार काही पदाधिकारी आमेले छ। आज मार पदाधिकारी पूरा महाराष्ट्रभर छ। म चकेन ईच आवाहन करू छु, समाजेमाई काम आछे करो आणि स्वार्थीपणा मत करो, लालचीपणा, लालचीत काम मत करो। समाजेम लाल काम करे तो समाजेती एकनिष्ठ काम करो आणि समाज आपणो जे समाजेर काम कर्या नक्कीच आपणे आंगेर पिढी करता आपणेन ओर भलो हे आणि आंगेर पिढी आपणे नक्कीच जे आपण IAS, IPS आपण समाज बार कमी रच, ये आंग घडिये असो मन विश्वास। कर म चकेन मारी बेलोरा खरो मार सासरवाडी छ, काही मार आप ससर छ, काही साळा छ, ते आगोने हातेती म के सकू छु। ई जे तम आज आता आपण शाखा ओपन केले छा, ई शाखा तम चौकेम करो, तमार सोबत म छु, म तो केनी कू छु, चौकुलीप करो, तमार काही अडी अडचण छ, म तमार सोबत छु, सुखे दुखे तमार साथ छु। आणि ई राष्ट्रीय बंजारा सेना माध्यमेती आपण एक समाजसेवा करेर छ आणि समाजसेवा ई आपणेन एक महिना, 2 महिना, 6 महिना चालू छेचा, ई आयुष्यभर करेर छ। आणि ये माध्यमेती जे मार सोबत जुडे, ओन एक समाजेरो एक सेवक करन आणि ई जे काम आपण करेचा, ई घणो मोटो पुण्येर काम रच। समाज सेवा करणो की नसीबेम रीनी, आपणे नसीबेम छ, तो समाज संघटना माध्यमाती समाजेम काम करो, आछे काम करो। आणि तमने आंग ईच म करू छु की एकत्र रो, लढाई, भाई भाई लढाई मत करो। आपण लढाई फायदो दुसरे लोक उठारे छ, आपण नामे आमदार, खासदार, मंत्री वय जारे छ। आपण एक रो। अब इलेक्शन पिरियड छ, तमार घणे लोक आहे, एक भाई कन आला का दुसरे भाई कन दुसरं समजावचं, ई मत करो। जे भी आहे दोघं भाऊ एक करन केरो। आपणे भाई भाई लढाई लागायचं, भाई भाई आपण ओडी वो आमदार खासदार आपण मारामारी करू करायचा, वसे मत करो। कारण ही परिस्थिती ये नेहमी नेहमी आयेनी। आपण ये माध्यमाती एकत्र आव, समाजसेवा करो। संत सेवालाल महाराज, आपलं जे नाईक साहेब छ, नाईक साहेब विचार लोकुंड्या मांडो, आछे काम करो। सकेन ये बोलून चकेन धन्यवाद दूचू. आज तमारी बेलोरा शाखा ओपन किदे, तो चकेन म धन्यवाद दूचू. मार बेलोरा चकेन मार जे काही साळ हे, काही मार ससर हे, चकेन धन्यवाद दूचू. मार संघटनार जे लोक आमेले छ, चकेन धन्यवाद दूचू. जे बाबूजी जे आता आपण खास आपण सर्व उपस्थित छ, ओनेन म मनेती धन्यवाद दूचू. आणि जय सेवालाल.
अर्जुन दखारोच काय?
जो बोले सो निहाल.
दखा रे.
हा, दखा.
सेवालाल
महाराज की
जय.
अवघड आहे.
तांडो पावगो.
चलो, अब एक घोषणा दो चकेन ना. आता काय? चलो, सेवालाल महाराज
की जय.
हरित क्रांतीचे प्रणेते वसंत नाईक साहेबांचा हरित क्रांतीचे प्रणेते वसंत नाईक साहेबांचा
विजय असो. विजय असो.